जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो पण तो पैसा स्थिर राहत नाही लक्ष्मी घरात येण्याबरोबरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत चला तर पाहूया काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे कोण दक्षिण दिशेस नसावे झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे कारण मीठ समुद्रात असते लक्ष्मी माता ही समुद्रकण्या आहे लक्ष्मी मातेचा आणि मीठाचा खूप जवळचा संबंध आहे त्यामुळे मीठ मुण कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली करू देऊ नये सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस तीन वस्तू कोणालाही देऊ नये मीठ झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये त्याचप्रमाणे दही ताक लोणी दुधी या वस्तू गायीपासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू किरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये बंद घड्याळ घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे हे नियम पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील आणि कुटुंबाची आर्थिक भरभराट होईल अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद